बटाटा प्लस टमाटा. याचा खप तुम्ही करणार का? आम्ही समजा लावलं, याचं सेलिंग कुठं करायचं? आम्ही फ्लावर मार्केट इथून पुण्याला आहे. मग आम्ही शेतकरी आता समजा छोटा हा एक एक एकर दोन एकर तो कसा घेऊन जाऊ शकतो पुण्याला इथून? हं. त्याला तेवढा बाजार मिळतो का एवढा? झेंडू अष्टाला लावतात, याचं तर लावणी लावड नाही, पहिल्यांदाच पाहतो आम्ही. एवढा खप आहे का? कारण की हा कसं बुकेच्या वरती एक किंवा दोन तुरे लावतात, बरोबर ना? म्हणजे गुच्छ आहे कुठला पण फुलांचा, त्याच्यामध्ये एक दोन तुरे लावतात, पूर्ण त्याचा वापर होत नाही, तेवढा त्याला खप आहे का? त्याचं सेलिंग आहे काय? त्याला भाव कसा आहे? किलोवरती का नागावर?
सरासरी नाही होत.
हं.
कमीत कमी भाव असतो शंभर रुपये, जास्तीत जास्त चारशे पाचशे रुपये, कधी जास्त डिमांड असली तर सातशे रुपये. लग्न समारंभ असतात ना, दीपसे खायला, दीपसे तुला, दीपसे.
याला नाव काय म्हटले? शर्वरी रेड.
आणि भागेश्वर सहकारी दूध व्यावसायिक संस्था यांच्यातर्फे कडबा, नंतर एकनाथ शेठ शेटे, संचालक ग्रामोन्नती मंडळ यांच्यातर्फे फवारणी पंप, गडाख machinery and Girija pure veg family restaurant यांच्यातर्फे कडबा कुट्टी, त्याचबरोबर शिवचिदंबरम ट्रॅक्टर विवेक शेठ ठाकरे यांच्यातर्फे एलईडी टीव्ही, व्हेजिटेबल ऑर्चर्ड सतीश शेठ दवंगे आणि साई कॉम्प्युटर नारायणगाव राजू शेठ नायकोडी यांच्यातर्फे एक एलईडी टीव्ही अशी भरघोस बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी आहे. दोन एलईडी टीव्ही, दोन कडबा कुट्टी, दोन मोटरसायकल.
बाप कंपनी, I T company ही आपल्याजवळ संगमनेर राहतो ना तिथली कंपनी. तर आम्ही बाप ॲप हे ॲप तयार केलेलं आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचा फायदा झाला पाहिजे, शेतकऱ्यांपर्यंत त्या जनता गोष्टी पोहोचल्या पाहिजे. तर ज्या सरकारी योजना वगैरे या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणे ग्रामीण भागात आपण हे नाही सांगतो की सरकारी योजना आलेल्या आहे वगैरे, पण आम्ही ॲप याचं नोटिफिकेशन वगैरे टाकतो. ॲपकडून म्हणजे कंपनीकडून स्वतः इथं कॉल्स वगैरे तुम्हाला की या नवीन योजना आलेल्या आहे, याचा तुम्ही वापर करू शकता. त्यानंतर जर कंपनीकडून होत असेल तर कंपनी त्याची तुम्हाला फॉर्म वगैरे स्वतः कंपनी वगैरे कंपनी भरून पण देते. त्यानंतर त्याच्यामध्ये आता आम्ही आमचा प्राईम फोकस काय काय एज्युकेशन आहे, त्यानंतर ॲग्रिकल्चर म्हणजे आम्ही अकरावी बारावी, त्यानंतर बी सी आणि एम सी एज्युकेशन पण देतो. त्यानंतर अं, आमचं ॲग्रिकल्चर जसं की आता हे मालकीन वगैरे आमचं स्वतः कोर्स करते, आम्ही मॅक वगैरे पण तयार करतो. आता तुम्ही मॅच पाहिजे असेल जवळपास बाहेर बावीसशे कोकाले मॅच की आम्ही ॲग्रिकल्चरमध्ये स्वतः प्रोव्हाइड करतो. तसं काही नाही, आता जे कस्टमर करते.
हे डिटेक्ट करणार तेवढ्या तेवढ्या परिसरात हे ना स्कॅनिंग करणार, तिथे अननोन व्यक्ती कुणी येऊ तुमच्या मोबाईलवर लगेच मेसेज पडणार. आणि हे सेन्सर हे सेन्सर लगेच आवाज करणार. तुम्हाला ट्राय लागतो. आता हे आहे ना, हे अल्ट्रासॉनिक सेन्सर आहे. तुम्ही बघा, आता हात पुढे घेतला, लगेच वाजायला सुरू झालं. हात काढला, बंद झाला. असं आता तेवढा आता तुम्ही सेन्सर आहे ना, हो, तेवढ्या एरियामध्ये आहे, तेवढ्या एरियामध्ये लगेच तुमच्या मोबाईलवर मेसेज येणार. हे जोराने ओरडणार, चोर जरी असेल आवाजाने पळून जाणार, तुमच्या मोबाईलवर मेसेज येणार. प्लस रात्रीचे रात्री आता शेतकरी शेतकरी असतात, ते पाणी वगैरे भरायला जाणार, रात्री तिथे पाणी वगैरे भरायला जाणार, तिथे वाघा वगैरे भीती असते त्यांना, तो वाघा वगैरे भीती असते, त्यामुळे आवाज तर मोठा नाही, तुम्हाला मेसेज पडतो किती लांब आहे वाघ, किती काय, हे तुम्हाला सर्व मोबाईलवर दिसणार. प्लस हे हे जोरात वाजतं, हे जोरात वाजलं वाघ लांबच्या लांब पळून जाणार. असा आमचा रडार.
रडार तुमचं समजलेलं आहे, पण असं आहे की हा सेन्सर रडार आहे. समजा आता त्याच्यासमोर पक्षी आला, पाखरू आला, तरी ते बदल वाजणार. तर आम्हाला एकच त्याच्यामध्ये तुम्ही थोडं अजून टेक्निक वाढून ना, एक कॅमेरा बसवा छोटासा, तर आम्हाला समजेल रडार कशाबद्दल वाजते. नाही तर आम्ही प्रत्येक वेळी जाणार चोर आला का वाघ आला बघायला. हे छान आहे, कारण की तीन वर्षापूर्वी आपल्याकडे टोमॅटो बाजार चांगले होते आणि आमच्या शेतात टोमॅटो चोरीला आरडाओरडा व्हायचा, आपण तिथे धावत जायचो, तोपर्यंत चोर पळून जायचे आणि बरेच कॅरेट आमच्या चोरीला पण गेले शेतातून. पण याला त्यांनी कंपनीने कॅमेरा बसवला, आपल्याला समजेल चोर आहे की पक्षी. नाही त्या कालांतराने पक्षी येऊन त्याच्यासमोर ते बदल वाजणार आणि आपल्याला समजणार नाही. तर नक्की तेवढी माहिती कंपनीला तुम्ही पोहोचवा आणि अजून थोडं टेक्निकली त्याच्यामध्ये वाढव करून नक्कीच मोठे शेतकरी घेऊ शकतात, जे पंधरा एकर वीस एकर त्यांच्या घरापासून लांब शेती ते यंत्र वापरू शकतात.
हो, नक्कीच. आता आम्ही त्याचा कॅमेरा वगैरे करून सर्व त्यात ॲड करून देतो. जसं तुमची रिक्वायरमेंट असेल तसं तसं त्यात ॲडिशनल फीचर येत राहतात.
नमस्कार, इथे आपले यूट्यूब सबस्क्रायबर भेटले. अ, नमस्कार साहेब, तुमचं नाव काय?
नमस्कार सर, तेजस जाधव.
कुठून आला तुम्ही?
आम्ही इथेच नारायणगाव.
अच्छा, तुम्ही शेती प्रदर्शन बघायला आला, कसं काय वाटतं तुम्हाला हे प्रदर्शन?
हा, शेती प्रदर्शन चांगले, सगळ्या आधुनिक टेक्नॉलॉजी आपल्याला माहिती आहे आणि शेतीविषयी माहिती बरीच भेटते.
तुमची शेती आहे का? तुम्ही काय करता सध्या?
सध्या मी एम कॉमला ॲडमिशन घेतली, कॉलेज करतो.
अच्छा, कॉलेज करून तुम्ही शेती करता वडिलांसोबत.
हा, आम्हाला अर्धा एकर.
अच्छा. किती क्षेत्र आहे तुमचं? ओके, तर नक्कीच तुम्ही काहीतरी अर्धा एकर म्हणजे आपल्याला खूप कमी शेती आहे, तर अ, काहीतरी नवीन तंत्रज्ञान घेऊन कमी शेतीमध्ये जास्त मोबदला कसा घेता येईल याचा तुम्ही ह्या नक्कीच तुम्हाला ह्या उपक्रमाचा फायदा होईल.
हा, त्याचीच माहिती आम्ही इथे घेतो.
Thank you.
हा, चालेल.
अजून एक कुठलं तरी भोपळा कुठलं तरी.